जागतिक ग्राहक दिनाचे औचित्य साधून राज्य ग्राहक कल्याण फाउंडेशनचे समन्वय समितीचे प्रदेशाध्यक्ष सतीश साकोरे यांनी नारायणगाव येथील ग्राहक कल्याण फाउंडेशन कार्यालयाला भेट देऊन तेथील कार्याचा आढावा घेतला. यावेळी साकोरे यांच्या समवेत पुणे बार असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट हर्षल गोसावी, ॲडव्होकेट संतोष तापकीर, दैनिक सकाळचे पत्रकार भरत पसंगे, बाजीराव मस्तानी ट्रस्ट पाबळ येथील राज गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. ग्राहक हक्क आणि विक्रेता बाजीरा बाजारातील भेसळयुक्त पदार्थ याबाबत उपस्थित पदाधिकाऱ्यांना प्रदेशाध्यक्ष साकोरे यांनी मार्गदर्शन केले. उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी ग्राहक कल्याण फाउंडेशन समितीचे अध्यक्ष के डी अण्णा सरोदे, कोषाध्यक्ष धनंजय खंडागळे, कार्याध्यक्ष संवंदना वाघचौरे, विभाग प्रमुख रोहिदास भालेराव, आळेफाटा विभाग किरण बद्रिगे, सदस्य किरण वनारसे, उदापूर येथील सोपान जाधव, गणेश दुर्गे या मान्यवरांचा सत्कार साकोरे यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमाचे आभार संवंदना वाघचौरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्राहक कल्याण फाउंडेशन नारायणगाव शाखेतील सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.
धावपळीच्या जीवनामध्ये सर्वजण आपली सगळी कामं पाहूनही समाजासाठी कुठंतरी तुम्ही वेळ काढताय, फार महत्वाचं आहे. आणि ही गोष्ट आता दुर्लभ होत चाललेली आहे.
हो.
त्यामुळे सगळ्यांचं तुमच्या टीमचं आमच्यातर्फे खरंच मनापासून अभिनंदन. आणि आमची कधी तुम्हाला काही मदत लागली कुठे तर शंभर टक्के आम्ही तुम्हाला.
आपलं ट्रस्टचं काम काय चाललंय ते पण सांगा.
आता आमच्याकडे बाजीराव मस्तानी जी ट्रस्ट केलेली आहे त्याच्या माध्यमातून आमची पण कामं चालू असतात, पण तुमच्याकडे आ- येऊन आम्हाला एक अजून उत्साह वाटला, अजून चांगलं काम करण्याची नाही का तुमच्यामुळे शक्ती मिळणार आहे.
हां हां हां. हां हां.
त्यामुळे सर्व सर असतील आणि सर्वांचीच आता नाव घेणं शक्य नाही, तर खंडाळे साहेब असतील, वनर साहेब, तर कोल्हे साहेब, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. वाकचौरे मॅडम असतील आणि आम्हाला इथे बोलून आमचा जो काही छोटेखानी सत्कार केला आहे त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. आणि हा छोटासा कार्यक्रम आता संपलाय असं मी डिक्लेअर करतो.